येणारं इलेक्शन आरपारची मोहन जगताप लढाई लढणार. तुम्ही माझ्या सगळं इमानीद्वारे साथ द्या, मी कशात बी उडी मारायला तयार आहे, कशात बी लक्षात घ्या. त्यामुळं कुठवर आता थांबायचं आणि पुन्हा माघार ही भाषा आजपासून बंद म्हणजे बंद. येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपण एवढंच सांगा, एक गाडी कमी सांगा पण खोटं बोलून जास्त गाड्या सांगू नका. तुमच्याच्याने एका एका गावातून किती किती गाड्या आणणार आहेत नुसते हात वर करून सांगा, म्हणजे मला अंदाज लागेल की मेळाव्याला ग्राउंड कुठलं बघायचे ते. किती किती गाड्या आणणार आहेत एका गावातून प्रत्येक जण काही सांगू शकणार नाही. बाकीचे जे हाताखाली ते आणणार नाहीत का? त्यामुळे येणाऱ्या एकोणतीस तारखेला मोठा मैदान माजलगाव सकाळी अकरा वाजता व्यापक स्वरूपाची जाहीर सभा म्हणा किंवा मला प्रचाराचं नारळ जरी म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. अशा दृष्टीनं आपल्याला ताकदीने मेळावा घेऊन त्या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडायचं. तिकिटाचं बघू कोणतं तिकीट घ्यायचं काय व्हायचं, पक्षाला बी सांगून आलोय, असं काय अंधारात बोलणार माहित मी नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मी तोंडा बोलतो, जे करतो ते बोलतो आणि जे बोलतो ते करतो. आणि एवढ्या ऍडजस्टमेंट एवढ्या कधी असतात हे मला माहित नव्हतं, पण आता त्याच्यातली पीएचडी बऱ्यापैकी झाली. गेल्या वेळेस जी चूक झाली यावेळेस होऊन द्यायची नाही. ज्या दारात पाऊल टाकायचं तर कुकू लावून किंवा कुकू लावित असले तरच टाकायचं, नाहीतर बिगर कुकूचा आपण आपला संसार कसा थाटवायचा आहे तुमच्या सगळ्याच्या ताकदीनं आपण या ठिकाणी थाटू. त्यामुळे येणाऱ्या काळात तिकिटाच्या बाबतीतली चर्चा ही बंद करून टाका. पक्ष कोणता असेल किंवा उद्या नसेल बी तरी आपल्याला उभा राहायचं म्हणजे राहायचं. आपण कोण्या पक्षाचं तिकीट घेऊ, आज जर या ठिकाणी नाव घेत बसलो पक्षाचं तर त्याचा अर्थ असा होईल की आपली गेलेली कळणार नाही, पुढची आलेली कळणार नाही. आणि हात धरून मागं लागून गेल्याच्या नंतर त्याचं काय हाल होतं, तसला बी धंदा आपल्याला करायचा नाही. जायचं तर छाती ठोकेन कोणाला हात असा टाईट करूनच जायचं, नाही तर त्याच्यावर काय बंद नाही. मग लढावाने मागा मागा माझा बी स्वभाव ते नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात जे स्वाभिमान आपल्याला अलीकडे या म्हणेल, आपला पक्ष नाही म्हणेल, आणि कुणी जर म्हणलं स्वाभिमानानं आमच्याकडे या तर तुमच्या सगळ्याचा विचार घेऊन स्वाभिमानानं आपण तिकडे जाऊ, पण लढावाने कोणाच्या दारात भीक मागणार नाही हे बी मी या ठिकाणी तुम्हाला ठणकून सांगतो. आहे त्याच ठिकाणी राहील आणि तुमच्या जीवावर वेळ वेळ प्रसंगी लई आणीबाणी आले तर तुमच्या जीवावर मी अपक्ष निवडणूक लढवायचा सुद्धा माझ्या वडिलानं आणि आमच्या कुटुंबानं घरात बसून ठरवले, आर नाही तर पार. एकदा जे होईल ते होईल. काय होणार आहे माझं? काय घर मोडणार आहेत का? एक तर निवडून देतील नाही तर पाडतील, याच्यापेक्षा काय होणार आहे? त्यामुळे आता थांबायचं नाही म्हणजे नाही. कार्यकर्त्याला आजपासून सांगतो, तुम्ही कामाला नाही हे मी या ठिकाणी ठरवून सांगतो. आपलं द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचं काय चाललंय म्हणलं की आपलं वाचून बसते. अरे आपलं आपलंच बघा ना काय चाललंय ते. तुम्हाला जे काम दिलंय ना हे तुमचं सर्कल तुमच्याकडे आहे चौघांना, तेवढंच बघा ना. तुम्हाला दिलं आडगाव सर्कल, तुम्हाला ते इकडच्या खालच्या बोरकर सर्कलचं काय चाललं, अरे तुला काय करायचं काय इथं तर गोडं पाणी पितंय. त्यामुळं इलेक्शन मधली फॅटेसी असती. शेवट ही लढाई कार्यकर्त्याच्या सैन्याच्या जीवावर लढल्या जाते. त्यामुळं सैन्यानं आपल्याला दिलेलं काम प्रामाणिकपणे केल्याच्या नंतर त्या ठिकाणी विजय प्राप्त होत असतो. हा निसर्गाचा लक्ष्मीचा नियम आहे. आणि माझा विजय तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, भावनेच्या भरात बोलतो नाही, लक्षात घ्या. फार संतुलन जागेवर तीस वर्षाला राजकारण करतोय. माझा विजय मी तुम्हाला सांगतो, आज मला दिसतंय मी निवडून येणार म्हणजे येणार. फक्त तुम्ही कामाला लागा, एवढंच या ठिकाणी मी ठरवून सांगतो. सगळ्या अठरा पगड जातीला या ठिकाणी घेऊन चाल.